की 10 थराचा विश्वविक्रम कोणत्या निकषावर आधारित दिले गेलेला आहे? आम्हाला कुठल्या गोविंदा पथकाला कमी, त्यांच्या यशाला कमी लेखण्यामागे नाही आहे. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे प्रतिनिधी त्या दिवशी तिथे असणं गरजेचं आहे. दहीहंडी होऊन एक महिना झालेला आहे, तर तो गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड देता येत नाही असं त्यांनी कुठेतरी या गोष्टी आम्हाला न पडण्यासारख्या आहेत. आम्हाला कुठेतरी अन्याय केला जातो आहे.
तर एकीकडे कोकण नगरचा राजा दहीहंडी पथकाला मिळालं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचं सर्टिफिकेट, तर दुसरीकडे जय जवान गोविंदा पथक तीन वेळा 10 थर रचूनही आज न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. प्रश्न असा, विक्रम करणारे दोन, पण इतिहासात नाव फक्त एकाचच. दहीहंडी 2025 मैदानावर टाळ्यांचा गजर आणि त्याच दिवशी त्याच मुंबईत दोन पथकांनी रचला विक्रम. कोकण नगरचा राजा एकदा 10 थर, तर जय जवान पथक तब्बल तीनदा 10 थर. मात्र गिनीज बुकमध्ये नाव फक्त कोकण नगरचंच आणि जय जवानचं काय? मंत्री प्रताप सरनाईक यांच्या संस्कृती युवा प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी उत्सवात कोकण नगर पथकानं 10 थर रचले आणि ज्यांना मिळालं गिनीजचं प्रमाणपत्र. सिद्धिविनायक मंदिरात हे सर्टिफिकेट देण्यातही आलं. पण दुसरीकडे जय जवान पथकाचे प्रशिक्षक संदीप ढवळे यांची नाराजी. आम्ही तीन वेळा 10 थर रचले, पण आमच्या पथकाकडे कुणी लक्षच दिलं नाही. कुठेतरी पाणी मुरतंय, असा थेट आरोप त्यांनी पत्रकार परिषदेत केलाय. निकष काय होते, पारदर्शकता कुठे होती आणि न्याय कुठे आहे, असा सवाल जय जवानकडून. एवढंच नाही तर गिनीजकडून अधिकृत ईमेल संवाद आमच्याकडे असल्याचा दावा पथकाने केलाय. म्हणजेच त्यांचा विक्रम केवळ स्थानिक घोषणेपुरता नव्हता, तर औपचारिक प्रक्रियेत आधीपासूनच नोंदवलेलाच होता. दोन्ही पथकांनी त्याच दिवशी तोच पराक्रम केला, मग मान्यता का फक्त एकाला? जय जवान पथकाचा सवाल आहे, इतिहास अपूर्ण राहू नये. आता बघावं लागेल गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डकडून हा निर्णय पुराव्याच्या गुणवत्तेच्या आणि न्यायाच्या आधारे घेतला जातो का, की विक्रमाचं सोनं कुणाच्या हातात तरी गुपचूप निसटतंय? कारण मित्रांनो, टाळ्या क्षणिक असतात, पण न्याय कायमस्वरूपी ठसा उमटवतो. दरम्यान संदीप ढवळे यांनी पत्रकार परिषदेत काय म्हटलंय, पाहूयात.
नमस्कार, मी संदीप ढवळे, जय जवान गोविंदा पथक. आजची पत्रकार परिषद भरवण्यामागचं कारण असं आहे की काल रात्री उशिरा महाराष्ट्र टाइम्सच्या पेजवर आम्हाला एक बातमी कळाली की विश्वविक्रमाची नोंद अमुक पथकाला देण्यात आलेली आहे. तर त्या विषयावर आम्हाला आज तुमच्याशी संवाद साधतो आहे. मुळात विषय असा आहे की 16 तारखेला दहीहंडी झाली. दहीहंडीच्या लगेच 18 तारखेला आम्ही गिनीज वर्ल्ड रेकॉर्डच्या प्रतिनिधी जे आहेत निखिल शुक्ला, इंडियाचे हेड आहेत, त्यांच्याशी संवाद साधला. संवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांना विचारलं की तुमच्याजवळ कुठला प्रपोजल आलेला आहे का 10 थराच्या बाबतीत, तर त्यांनी नाही म्हणून सांगितलं. आणि त्याच्या प्रत आमच्याजवळ आहेत. जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याशी निकष गोष्टीबद्दल बोलत होतो, त्याचे सगळेच विषय आम्ही प्रिंट काढून ठेवलेले आहे. ओके, तर विषय असा आहे की 10 थराचा विश्वविक्रम कोणत्या निकषावर आधारित दिले गेलेला आहे?
त्या दिवशी आम्ही देखील वेगवेगळ्या ठिकाणी 10 थराचे तीनदा अटेम्प्ट केलेले आहेत आणि ते अटेम्प्ट आम्हाला कुठल्या गोविंदा पथकाला कमी, त्यांच्या यशाला कमी लेखण्यामागे नाही आहे. तर आम्हाला देखील कुठेतरी न्याय हवा म्हणून आमची ही पत्रकार परिषद आहे. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे सगळे निकष, आपला नियम अटी आम्ही चेक केले असता तिथे असं कळलं आहे की गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे प्रतिनिधी त्या दिवशी तिथे असणं गरजेचं आहे. त्यांची टीम, त्यांचं तत्वे जे काय ते तिथे असणं गरजेचं असतं. परंतु दहीहंडी होऊन एक महिना झाला, दहीहंडी होऊन एक महिना झालेला आहे, तर तो गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड देता येत नाही असं त्यांच्या गिनीज वर्ल्ड रेकॉर्डच्या नियमावलीमध्ये लिहिलं गेलेलं आहे. तरीसुद्धा हा रेकॉर्ड कसा आणि कोणत्या गोष्टीच्या आधारीवर दिला जातो आहे, त्याचे मागचे काय निकष आहेत ते आम्हाला अजून समजलेले नाही आहेत. आमचं एकच म्हणणं आहे की 2012ला जय जवान गोविंदा पथकाने सर्वप्रथम नवथराचं रेकॉर्ड वर्ल्ड रेकॉर्ड केला. आज त्याच मैदानात देखील जय जवान गोविंदा पथकाने 10 थर लावलेले आहे. मग एकाला न्याय आणि दुसऱ्यावर अन्याय हे का आणि कशासाठी? आम्ही बरेच प्रयत्न केले परंतु आम्हाला याचं उत्तर मिळत नाही आहे. आम्ही निखिल शुक्लांजीशी पण संवाद साधला पण त्यांचा रिप्लाय आम्हाला मिळाला नाही आहे. आणि कुठेतरी या गोष्टी आम्हाला न पडण्यासारख्या आहेत, आम्हाला कुठेतरी अन्याय केला जातो आहे. तर पुन्हा एकदा आम्ही आवाहन करतो की जर तुम्हाला गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड द्यायचंच असेल तर सार्वजनिकरित्या प्रत्येक मंडळाला आवाहन करा आणि स्पर्धा ठेवा. त्या स्पर्धा असेल तर ठीक आहे, मग त्या स्पर्धेमध्ये आम्ही आमची क्षमता दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. दहीहंडी दिवशी उत्सव असतो, सण असतो आणि त्या दिवशीचे दिवसभरामध्ये काही मंडळ काही ठिकाणी जातात, त्यांना इकडे तिकडे जायला वेळ होतो. परंतु जर तुम्ही आम्हाला जाहीर आवाहन करून सांगितलं गेलं असतं की इथे वर्ल्ड रेकॉर्डचं प्रतिनिधी आहे, तुम्ही वर्ल्ड रेकॉर्ड करून दाखवा, तर आम्ही देखील तिथे उपस्थित राहिलो असतो आणि आमचा आम्ही रेकॉर्ड दाखवला असता. परंतु तसं झालं नाही. ते का आणि कशासाठी होतं आहे ते आम्हाला अजूनही कळलेलं नाही, समजलं नाही आहे. तर याचं उत्तर आम्हाला मिळायला हवं. आम्ही कुठल्याही गोविंदा पथकाच्या यशाला कमी लेखत नाही आहोत, परंतु आमच्यावर अन्याय होतो आहे म्हणून आम्ही ही पत्रकार परिषद आज घेतलेली आहे. निश्चितच जय जवानचा गोविंदा पथकातल्या खेळाडूंचा कुठेतरी खच्चीकरण व्हावं, ते मंडळ कुठेतरी मागे पडावं यासाठी पुरेपूर प्रयत्न केले जाताना आम्हाला दिसत आहे. निश्चितच मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की 2008 साली संस्कृती हंडीखालीच दोन मंडळांनी 9 थर लावले.
परंतु 2012ला जेव्हा सार्वजनिकरित्या आव्हान केलं गेलं की इथे वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे, तेव्हा सर्व मंडळांनी तिथे सहभाग घेतला आणि सहभाग घेतल्याच्यानंतर अंतिम निर्णय जय जवान गोविंदा पथकाच्या बाजूने लागून आम्ही 9 थर लावले आणि तिथे हा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड झाला. तसं काहीसं इथे दिसत नाही आहे. जर गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड दिला जातोय तर त्यांचे प्रतिनिधी तिथे उपस्थित होते का? जर प्रतिनिधी उपस्थित होते तर मग त्यांनी आम्ही देखील त्या ठिकाणी 10 थर लावले आहेत, मग आम्हाला तिथे घेतलं का नाही? आणि आम्ही दिवसभरामध्ये 3 वेळा 10 थर लावलेले आहेत. मग त्याची क्षमता पारदर्शकपणे पडताळणे अत्यंत गरजेचं होतं, पण तसं काही होताना दिसत नाही आहे.
तुमची प्रोसेस काय होती?
हो, नक्कीच आम्ही तीच प्रोसेस समजवण्याचा प्रयत्न करतो आहे की जर 10 थराचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड दिला जात आहे तर कुठल्या निकषाच्या आधारित आहे, ते कोणत्या गोष्टीवर दिलं जातं आहे? जर तुम्ही उंचीने देतात, वजनाने देतात, काहीतरी गोष्टी त्याच्यामध्ये असतील गिनीज वर्ल्ड रेकॉर्डच्या, त्या तुम्ही तपासून घ्या. प्रत्येक गोष्टीमध्ये पारदर्शकता ठेवा दोन्ही मंडळामध्ये आणि मग निकष उत्तर द्या ना तुम्ही की.
तुम्ही संपर्क साधला होता का?
हो, आम्ही निखिल शुक्लांजीशी संपर्कात होतो. 20 तारखेला आम्ही त्यांच्याशी संपर्क केलेला होता. त्याचे ईमेल्स आमच्याद्वारे आहेत, आमच्याकडे सगळे प्रूफ आहेत. आणि त्यांनी आमच्याकडे वेळ मागितला की हप्ताभराचा वेळ द्या मला, मला सगळ्यांशी चर्चा करावी लागेल लंडनला. तर ते चर्चा केल्याच्या नंतरच आम्ही तुम्हाला सांगू शकू. आम्ही त्यांना वेळ दिला. आता 20 तारीख आणि आज तारीख आहे 4, तर कुठेतरी या गोष्टीची तफावत आम्हाला कुठेतरी पाणी मुरताना दिसतंय आणि कुठेतरी गोडगंबल आहे या गोष्टीचं असं आम्हाला वाटतंय आणि हा थेट आमचा आरोप आहे. तर आम्ही फॉलोअप घेत असताना आणि त्यांनी आम्हाला स्पष्ट केलं की दुसऱ्या कुठल्याच आयोजकांचं किंवा कुठल्याच मंडळांचं 10 थरासाठी प्रस्ताव आमच्याकडे आलेला नाही आहे. मग तसं असताना हे अचानक मधीच 10 थरचा रेकॉर्ड दिला जातोय, आम्ही अजून संभ्रमात आहोत. तर ते त्यांनी स्पष्टीकरण द्यावं आणि वाटल्यास तुम्ही दहीहंडीखाली ज्या ज्या आयोजकांच्या दहीहंडीखाली आम्ही 10 थर लावले त्या आयोजकांना पण आमची एक विनंती राहील की तुम्ही देखील या गोष्टीला पाठपुरावा केला पाहिजे, कारण हा रेकॉर्ड तुमच्या हंडीखाली देखील आहे. कुठल्या एका विशिष्ट प्रतिष्ठानाखाली 10 थर लागले गेले नाही आहे, तर तुमच्या देखील हंडीखाली 10 थर लागलेले आहे आणि तुम्ही जे बोलणार तसं होत नसतं. प्रत्येक रेकॉर्ड हा मोजण्यासाठीच असतो. तर ते तुम्ही देखील मुंबईचे हेड जे आहेत गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे प्रतिनिधी निखिल शुक्ला त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे. आणि जर आव्हानात्मक जर तुम्ही निर्णय देत असाल तर एक स्पर्धा ठेवा. तुम्ही बोला असेल उद्या पुढे एक हप्त्याने जर देत असाल तर आम्ही तेव्हाही 10 थराचा रेकॉर्ड करायला तयार आहोत. पण आता नाव तर घेऊ इच्छित नाही, परंतु सगळं हे जग जाहीर आहे की वर्ल्ड रेकॉर्ड कोणत्या हंडी होतोय आणि कसा होतोय आणि त्याला कसं प्रमाणपत्र दिलं जातं आहे. आम्ही अजूनही संभ्रमात आहोत.